हाय, हॅलो, नमस्कार. मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर श्री दत्त जयंतीनिमित्त आपल्या जवळच्या केंद्रामध्ये जो काही सप्ताह सात दिवसांचं पारायण होणार आहे, अखंड नाम जप यज्ञ, या अखंड नाम जप यज्ञा यज्ञ यज्ञ या पारायणामध्ये बसल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे अनुभव किंवा अनुभूती येतात ते मी या आजच्या ब्लॉगमधून तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर मन पवित्र होण्याची प्रक्रिया सुरू होते, आपण अजून सहनशील होतो, आपला स्वभाव शांत होतो, विरक्त होतो, विनम्र होतो, असे अनुभव या पारायणातून आपल्याला या सात दिवसांमध्ये मिळत असतात. कुणाकडूनच कोणतीही अपेक्षा राहत नाही किंवा काहीच वस्तू मागण्याची इच्छा राहत नाही. आपण फक्त गुरुभक्ती निर्माण करण्यासाठी ही सेवा करतो. विनम्रता आणि परकोटीची भक्ती असेल तर गुरुकृपा होण्यासाठी कोणताही वेळ लागत नाही. हा सर्वात मोठा अनुभव आपल्याला या सामूहिक पारायणामधून येत असतो या सात दिवसांमध्ये. हे चरित्र वाचन सुरूच राहावे व आपली अनन्य उत्तम व्यवस्था अशीच राहावी, हे वाचन संपूच नये, हा सप्ताह संपूच नये असं आपल्याला त्या सप्ताहामध्ये अनुभव येत असतात वेगवेगळ्या. जगातलं किती अशक्य वाटणारं काम आपण करूच शकतो अशी आपल्या मनामध्ये एक उभारी, एक नवीन इच्छा, नवीन प्रेरणा या सात दिवसाच्या अखंड नाम जप यज्ञ या सप्ताहामधून आपल्या मनात निर्माण होत असते. कोणतीही गोष्ट आपल्यासाठी अशक्य नाही आहे, तर आपण ही सेवा केल्यानंतर प्रत्येक गोष्ट आपल्यासाठी शक्यच आहे. हे आपल्याला हा सर्वात मोठा अनुभव आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असतो या सात दिवसांमध्ये. असाध्य आजार बरा होऊ शकतो, कोणताही असाही असलेला आजार बरा होऊ शकतो आणि कितीही वाईट परिस्थिती ही क्षणार्धामध्ये बदलू शकते, एका क्षणामध्ये बदलू शकते. असा सर्वात मोठा आत्मविश्वास आपल्या मनामध्ये सात दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण केल्यानंतर ही सर्वात मोठी अनुभूती आपल्याला येत असते. तो आपल्या पाठीशी ढाल घेऊन उभे राह उभे आहे आणि सर्वात शक सर्व वाईट शक्तींपासून ते आपलं रक्षण करत आहे आणि कोणत्याही व्यक्तीला किंवा कोणालाही आपल्या केसालाही धक्का लागू देणार नाही आपले गुरु, असं आपल्याला सर्वात मोठं अभय मनाला निर्माण होत असतं आणि या पारायणामध्ये आपल्याला येत असतं. आणि गुरु असणं हे सर्वांच्याच आयुष्यामध्ये खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण गुरूंशिवाय आपण काहीच नाही आहे. तर आपल्याला प्रत्येकाला गुरूंचं मार्गदर्शन हे तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. गुरूंच्या लीलेने व मन शुद्ध होण्याच्या या प्रक्रियेमुळे प्रत्येक कथेचा जो काही आपण पारायणाचा प्रत्येक अध्याय वाचतो तेव्हा आपल्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. एवढं प्रबळ बळ या गुरुचरित्र पारायणामध्ये दिलेलं आहे. न होणारी कामे, अडकून राहिलेली, अर्धवट राहिलेली कामे जर आपण हा निश्चय केला की मला केंद्रामध्ये सामूहिक पारायणाला किंवा घरात पारायण करायचं आहे, याच पारायणाच्या आपल्या निश्चयाने आपले राहिलेली कामे मार्गी लागतात. तर अशक्यही शक्य करतील स्वामी. ज्या ज्या लोकांनी आजपर्यंत गुरुचरित्र अखंड नामजप यज्ञ या सामूहिक सप्ताहामध्ये पारायण केले किंवा पारायण आपलं गुरुचरित्र पारायणाची सेवा केली तर यांना या अनुभूती वेगवेगळ्या आलेल्या आहेत व त्यांचाच अनुभव त्यांनी या मी या वाक्यांमध्ये सांगितलेला आहे तोच मी आज तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. श्रीपादांनी आपल्या भक्तांसाठी काही अभयवचने सांगितलेली आहे. तर माझे पारायण ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी मी सूक्ष्म रूपाने राहतो. मनोवाक्य कर्माने माझ्या अंकित झालेल्यांचे मी पापण्यांसारखे रक्षण करीन, असं श्रीपाद श्रीवल्लभांनी आपल्या या अभयवचनांतून आपल्या भक्तांना सांगितलेले आहे. मी पीठिकापुराला नित्य दुपारी भिक्षा स्वीकारतो. माझे हे आगमन दैवरहस्य आहे. माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म कितीही जन्मजन्मांतरीचे असले किंवा कितीही जन्मजन्मांतरीचे पाप असले तरी मी तरी मी ते भस्मरहित करील, असे त्यांनी आपल्या भक्तांना वचन दिलेले आहे. भुकेने तडमडणाऱ्या जीवाला, त्या व्यक्तीला जेवण देणाऱ्यांना मी प्रसन्न होतो. मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. माझ्या या भक्तांना त्यांच्या घरामध्ये महालक्ष्मी संपूर्ण कलेने प्रसन्नित होते. तू श्रद्धापूर्ण तू श्रद्धापूर्वक अंतकरणाने जगला तर माझे कटाक्ष संपूर्ण तुझ्यावर राहील. तू कुठल्याही देवाची आराधना केली किंवा तू कुठल्याही सद्गुरू कृपेचा भक्त असला किंवा अशिक्त असला तरीही मला संमत आहे. तू केलेली प्रार्थना, भक्ती व आराधना नित्यनियमाने हे मला पोहोचते व माझ्या सद्गुरू कृपेने तिचे मनोबल हे तुझ्यापर्यंत पोहोचवले जाते. श्रीपाद श्री वल्लभ ना परिमित हे केवळ नामरूप नाही, सकल देवता स्वरूप समस्त शक्तीचे अंश असलेले माझे विराट स्वरूप अनुच्छानानेच कळू शकते. श्रीपाद श्री वल्लभ हा माझा संपूर्ण योग अवतार आहे. महापुरुष, सिद्ध महापुरुष सदैव माझे ध्यान करीत असतात. ते सगळे माझे अंशच आहेत. तू माझ्या आश्रयाला आला मी तुझा धर्म मार्ग तू माझ्या आश्रयाला आलास तर मी तुझा धर्म मार्ग, तुझे कर्म, कर्माचा भोग करीन. प पवित्र होण्यापासून पति पतित होण्यापासून मी तुझे सदैव रक्षण करीन. असे काही श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांच्या भक्तांसाठी जी काही अभयवचने सांगितलेली होती मी तुम्हाला या छोट्याशा ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्या सर्वांसोबत शेअर केलेली आहे. या गुरुचरित्र पारायणामध्ये आपल्याला अखंड नाम जप यज्ञ या सात दिवसांमध्ये पारायणाला तर बसायचंच आहे, पण आपल्या ज्या काही विविध सेवा होणार आहे दिवसभरामध्ये, यागाच्या सेवा, रुद्रयाग, मल्हारी याग, चंडी याग, मनोबल याग, गणेश याग, तर या विविध सेवांमध्ये हवन, तर या सर्व सेवांमध्ये सुद्धा आपल्याला तेवढंच महत्त्व द्यायचं आहे किंवा जास्तीत जास्त सेवाही करून घ्यायची आहे, कारण हा क्षण वर्षातून दोनच वेळा येतो. तर आपल्याला या सामूहिक सप्ताहामध्ये जास्तीत जास्त सेवेचा अनुभव घेऊन आपले मार्ग मोकळे करायचे आहे.
व जास्तीत जास्त सेवा करायची आहे, प्रहरची सेवा करायची आहे. आणि जर आपण एक हेच पारायण गुरुचरित्र घरी केलं तर आपल्याला एकाचे पुण्य मिळणार आहे व हेच पारायण जर आपण सामूहिक स्वरूपामध्ये जर गुरुगृही केले तर आपल्याला अनंत पुण्य मिळणार आहे. तर आपणच ठरवायचं आहे, आपल्याला एकाचं पुण्य घ्यायचं आहे की आपले मार्ग लवकरच मोकळे करून आपले कामं मार्गाशी लावायचे आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. काही श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांच्या भक्तांसाठी जी काही अभयवचने सांगितलेली होती मी तुम्हाला या छोट्याशा ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्या सर्वांसोबत शेअर केलेली आहे. तसेच श्री गुरु गुरुचरित्र पारायणाला बसल्यानंतर काय काय अनुभूती ह्या लोकांना आजपर्यंत आलेल्या आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर ब ब्लॉग कसा वाटला नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. केलेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.